नगरचा एक हजार रुपये इनाम या कुस्तीवरती जाहीर केलेला आहे. तुम्ही कुस्ती खेळल्या, व्यवस्थित डाव दाखवले, आपली कुस्ती दाखवली तर इनाम, नाही तर मग तुम्हाला शंभर शंभर रुपये दिले जातील.
कुस एक
गजानन ते बाळू वगैरे हे का बरं मध्ये मध्ये घोटाळते उगाच घराच्या उगाच हे माणसं का मग घोटाळते बरं मध्ये बाळू झालं हे झालं कशाला मध्ये थांबतात?
या ठिकाणी गणेश रुद्राक्ष विरुद्ध योगेश फुलमाळी आप्पा.
हळगावचा पैलवान
यानंतर गणेश रुद्राक्ष विरुद्ध योगेश फुलमाळी राहू द्या.
बुऱ्हाणनगर वर्सेस हळगाव, एक हजार रुपये इनाम. कुस्ती दाखवायची, खेळ दाखवायचा, डाव दाखवायचा, नाही तर शंभर शंभर रुपये घ्यायचे. आता फक्त सारोळ्याचे घ्या ना.
धाक लावण्याचा प्रयत्न.
ए अरे गर्दी कमी करा ना इथली.
या कुस्त्या झाल्या ना, आता परत नवीन कुस्त्या लावू नका, फक्त सारोळ्याचे घ्यायचे.
रोहित काळे, रोहित काळे, श्यामराव, ओ श्यामराव, ओ श्यामराव,
तुला काय पाहिजे भाऊ? काय खाली हो, खाली या, यांना जाऊन दे तिकडं. ते का सारोळ्याच पुढे
गुरुजी गर्दी कमी करा ना. काय गोंधळ चालला काही कळा ना, काही सगळा गोंधळ चालू आहे.
हो, डपलेवाले बसून घ्या. डपलेवाले, डपलेवाले थांबा.
नाही नाही, सारोळ्याचे नंबर लागले तर आता गोंधळ नाहीये, फक्त सारोळ्याचे पैलवान
बाकीचे बाकीचे खाली बसून घ्या तुम्ही, खाली बसून घ्या बरं इथं सगळे
ए डपलेवाले थांबा,
बसवा, खाली बसवा ते सारोळ्यावाले.
बसा खाली बसा सगळे.
डपलेवाले थांबा जरा.
ज्याची कुस्ती लागेल चारच कुस्त्या लावा आगाम्यामध्ये.
सारोळ्याचे
डपलेवाले, डपलेवाले पलीकडे ऐकू येत नाही काय पलीकडच्याला? हे बघा सारोळ्याचे पैलवान कपडे काढून चला लवकर. आता नाव पुकारिले.
देऊळगाव आणि हिवरे झरे सगळ्यात मोठे पैलवानी दादा खेळत आहेत.
या ठिकाणी तिसरी कुस्ती आहे आरिफ शेख विरुद्ध गणराज उमाप अकोळनेर. सारोळ्याचा आरिफ शेख विरुद्ध गणराज उमाप.
खाली बस, खाली बस, खाली बस, बस खाली,
चला त्या पैलवानने कपडे काढून पुढे यायचंय.
खाली बस.
आरिफ शेख विरुद्ध गणराज उमाप.
आरिफ शेख पहिला पुकार, धनराज उमाप पहिला पुकार.
सारोळ्याच्या कुस्त्या झाल्यानंतर पुढच्या नवीन कुस्त्या नवीन कुस्त्या लावल्या जातील, तोपर्यंत सगळ्यांनी थांबायचे.
बापू इनामदार पाठीमागावा.
आपापला जोड शोधून ठेवा, कपडे काढून ठेवा.
एक हजार रुपये ना मला पैलवान फिरतोय, जोड पाहिजे.
हे सारोळ्याची पुढची
सारोळ्याचा आरिफ शेख विरुद्ध गणराज उमाप. सारोळा का सर? सारोळ्याचा आरिफ शेख कुठे? चला पैलवान. आरिफ शेख सारोळा का सर विरुद्ध गणराज उमाप.
आला
चला लवकर.
सारोळ्याची पैलवानाची कुस्ती लागलेली आहे. गणेश रुद्राक्षे वर्सेस देऊळगाव का बाबुळीचं काय नाव आहे तुझं? योगेश. इनाम सांगा, पाचशे रुपये इनाम.
इनामदार साहेब पैलवानला थांबा थांबा.
ए वाजवणार जमले का?
इनामदार साहेब पैलवानला घेऊन उभे, जोड पाहिजे त्याला. एक हजार रुपये इनामाला उभा आहे मैदानात पैलवान.
ए लाल्या, लाल्या, झाली का तुझी?
आळगाव नगर एक हजार रुपयाला ठरली कुस्ती.
गोगरगावचे सरपंच सन्माननीय बाळासाहेबजी उगले यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे.
यांचं काय करायचंय?
त्यांचं हार्दिक असं स्वागत. त्याचप्रमाणे तलवडी गावचे सरपंच नवनाथजी डोके पाटील यांचे हार्दिक स्वागत.
हो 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 शंकर एक डबले पलीकडं पलीकडं कुस्ती.
काय काय अकराशे रुपये चितपट झाली तर इनाम, नाही तर शंभर शंभर रुपये द्यायचे. किती वेळ दिला यांना?
संजय भाऊ पली पलीकडं त्या पोराच्या मानाला लागला असता आता लक्ष द्या बरं का.
दोन मिनिटं दिलेत फक्त. ओ ते सोडा ना, लागले ना त्याला,
हो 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 लागलं असतं त्या पोराला आता. ए हो ए डपलीवाले एक मिनिट जरा, ए डपलीवाले एक मिनिट थांबा जरा.
लागला असतं का?
हो हे बघा, जे पंच कुस्ती लावतील त्या पंचांनी त्या कुस्तीचा निकाल लागेपर्यंत लक्ष द्या. आता एक चाक लावला होता या पोरानं. आणि प्रत्येक पैलवानाला विनंती आहे, कुस्ती चितपट करा, आर पार कुस्ती करा. सारोळा कासा पुरानगर पाचशे एक रुपये.
शाबास शाबास पैलवान, उचल उचल
या इथं उभे राहिले सगळे खाली बसणार आहेत का?
उचल उचल
इथं उभे राहिलेले पहिलवान सगळे खाली बसता का? नाही तर बंद करून टाकू मग.
ओय!
बसा खाली सगळे. ए बस खाली, खाली बस सगळे, कोणीच उभं नाही राहायचं अजिबात. बस खाली, ए बस खाली, कोणीच उभं नाही राहायचं अजिबात.
उचलला उचलला, चितपट झाले.
पाठीमागच्याला दिसत नाही. तुम्ही उभे राहिले ना तर कुस्ती लावली जाणार नाही.
थोड्या टाळ्या याच्यासाठी फक्त. चला
हो शाबास.
या सारोळा कासार आखाड्यामध्ये आमचे मार्गदर्शक माजी अधिकारी सन्माननीय मुखर्जी साहेब यांचं या ठिकाणी सहर्ष असं स्वागत होत आहे.
एक गावची जोडी घ्या. सावळ्याचा पैलवान आहे, काय नाव आहे?
फेटा फेटा फेटाचा कोण आहे आपल्याकडे?
आरिफ शेख.
फेटा
गणराज. तुम्ही एकदा खेळले होते का?
फेटा.
तुम्ही दोघं परत खेळताय. बरं खेळा.
घोसपुरीचे चेअरमन सुनीलजी ठाकर, आपण या आखाड्यासाठी उपस्थित झालात, आपलंही स्वागत.
सावळ्याचा गावचा पैलवान आहे, पाचशे.